Hello, good morning. So तर आमचा आजचा सेकंड डे या ट्रिपचा. तर आज आम्ही चाललेलो आहोत ते अमृतसर टू कसोल आणि कसोलमध्ये आज आम्ही स्टे करणार. पण अमृतसर ते कसोल जे आहे ते साधारण आठ सात ते आठ तासाची जर्नी आहे आमची. आणि मस्तपैकी वेदर एन्जॉय करत करत, कारण थंडी मस्त आहे इथे. सो तुम्ही जर यायचा प्लॅन वगैरे करत असाल आता किंवा फ्युचरमध्येच, तर तुमच्यासाठी एक टिप म्हणजे carry your all winter clothes, कारण मस्त थंडी पडते इथे. आणि जॅकेट, हँड ग्लोव्ज, कानटोपी, कापूस, जे काय तुमच्याकडे असेल ते शूज, सॉक वगैरे सगळं कॅरी करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही इकडनं <coughs> वेदर चेंज, तब्येत पण थोडीशी चेंज होते, सॉरी. सो इकडनं आता निघणार आम्ही आणि ते जाणार कसोलला. जसं म्हटलं तसं कसोलचा जो प्रवास आहे तो थोडासा लाँग आहे. आणि आता रेडी झालेलो आहे, लगेज वगैरे खाली बॅगेत पाठवलं आहे, तर त्या लगेज चाललेलं आहे. आता आम्ही पण इकडनं निघतो आणि बाहेर आम्ही ब्रेकफास्ट करणार आणि इकडनं आता चेकआउट करणार. तर मग पुढे जे काय असेल डिटेल्स ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन. चलो
चला तर म्हणजे निघालो आता आम्ही अमृतसरवरनं कसोलला जाण्यासाठी आणि बराच लॉंग डिस्टन्स प्रवास असणार आहे, तर मध्ये मध्ये हॉल्ट घेऊनच आम्ही पुढचा आमचा जो काय प्रवास असेल तो करणार आहोत एन्जॉय. आणि सकाळचं वेदर आपण पाहू शकतो, मस्त थंडी तर आहेत पण खूप छान वाटते. आजूबाजूला शेती पाहायला मिळते इथे, त्यामुळे अजून बरं वाटतं. तर आता सगळ्यात आधी हॉल्ट घेणार तो आम्ही नाश्ता करण्यासाठी. बघूया कुठे थांबणार ते नाश्ता करायला.
तर म्हणजे आता आम्ही थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी आणि ही जागा खरं खूप सुंदर आहे आणि या जागेचं नाव आहे हवेली. म्हणजे अगदी एखाद्या हवेलीवरती आल्यासारखंच इथे आल्यावरती फील झालं आम्हाला. आणि इथे आपल्याला प्रॉपर पंजाबी स्टाईलमध्ये फूड आणि तिकडचे जे पंजाबी कल्चर आहे ते इथे नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपण पाहू शकतो किती सुंदर पद्धतीने इथे त्यांनी जे हवेलीचं स्ट्रक्चर आहे ते इथे मिनिएचर बनवलेलं आहे ते.
म्हणजे इथे फूड तर तुम्ही पंजाबी स्टाईलमध्ये एन्जॉय करालच, सोबतच तुम्ही जर फोटो काढण्यामध्ये खूप इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला नक्कीच इथे वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोज काढायला आवडतील. Couple photo, family photo, group photo, ट्रॅक्टरवर बसून फोटो आणि बरंच काही आहे जे इथे तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकता. तर कधी अमृतसरला आला तर नक्की एकदा या हवेली रेस्टॉरंटला व्हिजिट करायला विसरू नका. चला तर मंडळी, आता पोटभर नाश्ता तर झालेला आहे आणि आता आमचा पुन्हा एकदा कसोलचा प्रवास सुरू झालेला आहे. मस्त ग्रीनरी बघत बघत आणि जी तुम्हाला सगळी ग्रीन शेती दिसते आहे ती गव्हाची शेती आहे. त्यानंतर पुढे आम्हाला अजून काही ठिकाणी येत असताना बऱ्याच ठिकाणी सरसो की खेती म्हणजे ज्याला आपण राईची शेती म्हणतो ती सुद्धा दिसली आहे. पुढे दिसली तर नक्कीच तुम्हाला दाखवेन मी. ही जी सध्या आपण पाहतोय ती आहे गव्हाची शेती आणि अशा बऱ्याच शेती आपल्याला पाहत पाहत जो प्रवास आहे तो करायचा आहे. दोन्ही बाजूला रस्त्याच्या इथे खूप सुंदर अशी आपल्याला ही शेती ग्रीनरी पाहायला मिळते, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि इकडचं वेदरसुद्धा खूप मस्तच एकदम थंड वेदर आहे. रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला एका बाजूला गव्हाची शेती तर दुसऱ्या बाजूला इथे राईची शेती पाहायला मिळते. त्यामुळे अमृतसरमध्ये आलात की तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी एन्जॉय करायला विसरू नका, कारण ह्या गोष्टी खूप सुंदर आणि पाहण्यासारख्या आहेत. एका बाजूला राईची शेती आहे जिथे मस्त मोठी राई लागलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला गव्हाची शेती.
सो तर मंडळी, आता आमची जेवणाची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही थांबलेलो आहोत हॉटेल राजा या ठिकाणी. ऑन the way कसोलला जात असतानाच आहे. आणि तुम्ही बघू शकता बॅक साईडला तुम्हाला दिसेल सुद्धा हॉटेल राजा म्हणून बोर्ड लावलेला मोठा. आणि यांच्या इथे ना टोटल तीन रेस्टॉरंट आहे, दोन व्हेज आणि नॉन व्हेज एक आहे. आम्ही जिथे थांबलोय जेवणासाठी ते आहे नॉन व्हेज हॉटेल. आणि तुम्हाला मी हॉटेल बाहेरनं कसं आहे ते प्लस आतनं कसं आहे दोन्ही दाखवते. बघू शकता हे आहे ते हॉटेल, हॉटेल राजा. खूप छान हॉटेल आहे, मस्त आहे एकदम. आतनं तुम्हाला कसं आहे तेही दाखवते. आणि इथून वरतून पण आपण जाऊ शकतो बाहेरच्या बाजूने, त्या साईडला व्ह्यू आहे तोही पाहूया कसा आहे. आणि इकडनं टॉपवरनं पाहू शकतो आपण, खूप छान व्ह्यू आहे. इवन इथे बसण्यासाठी पण टेबल चेअर वगैरे आहे. आणि तुम्हाला मी बॅक साईडचा व्ह्यू दाखवते. हा हॉटेलच्या अगदी बॅक साईडलाच आहे. इथे खाली नदी आहे, तिथे खाली झुला आहे, गेट आहे राजा ठाकूर म्हणून. आणि हा असा व्ह्यू आहे बॅक साईडला. चला आता हॉटेलच्या आतमधला व्ह्यू दाखवते कसा आहे.
आणि ना या हॉटेलमध्ये खूप सारे सुपरस्टार्स आलेले आहेत, त्यांनी इकडचं फूड एन्जॉय केलेलं आहे. तर आपण पाहू शकतो आपले लाडके राजसाहेब ठाकरे सुद्धा इथे आलेले आहेत. त्यानंतर हिंदू धारा सिंग आणि असे बरेचसे ॲक्टर आहेत जे इथे येऊन गेलेले आहेत. सुनील शेट्टी, नंतर संजय मिश्रा, असे बरेचसे ॲक्टर्स आहेत जे इथे आलेले आहेत. इवन यांच्याकडे ना खूप जे वेगळे ओल्ड जे आपण अँटिक पीस आहेत ना ते सुद्धा इथे पाहू शकतो. जे जुन्या काळातले रेडिओ, त्यानंतर टेलिफोन आणि हे संपूर्ण हॉटेल वुडन हॉटेल. खूप छान ॲम्बियन्स आहे या हॉटेलमधला. फूडसुद्धा खूप मस्त आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी आपण इथे पाहू शकतो. आपल्याला इथे खूप ॲक्टर्स आलेले आहेत, त्यांचे इथे फोटोज लावलेले आहेत. आणि ह्या साईडला सुद्धा पाहाल तर या बाजूला सुद्धा तुम्हाला बरेच ॲक्टर्स जे आहेत त्यांच्यासोबत जे हॉटेलचे ओनर आहेत त्यांचे फोटोज इथे पाहायला मिळतील. आणि ह्या साईडला आपण पाहू शकतो ऑल नोट्स अँड कॉईन्स आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे एक शौकी ओनर आहेत ज्यांना बऱ्याच गोष्टी एकत्र ठेवण्याची आवड आहे. इवन बंदूक्स आहेत लावलेल्या आणि फूड पण खूप छान आहे, मस्त आहे फूड. इवन आपण इकडनं व्ह्यू सुद्धा पाहू शकतो, खूप छान व्ह्यू आहे. आहे वॉशरूम आणि वॉशरूमच्या इकडनं सुद्धा आपण हा व्ह्यू पाहू शकतो, मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू. आणि हा आहे इथे खाली ब्रिज, राजा ठाकूर आपल्याला लिहिलेलं दिसेल. आणि हा पूर्ण माउंटन व्ह्यू. ओके, तर मग असं मी तुम्हाला दाखवलं, हे जे हॉटेल आहे ना ते कसोलला जाताना जरोल म्हणून एक स्पेस आहे, एक जागा आहे, त्या जागेवरच आहे ऑन the way हायवेला. त्यामुळे नक्की तुम्ही या कधी आलात ना या ठिकाणी, नक्की या हॉटेलमध्ये लंच डिनर जे काय करायचं असेल तर करा. खूप छान आहे, ॲम्बियन्स छान आहे आणि मेन म्हणजे जेवण पण एक नंबर. सो
तीन टाईप आहेत, राजा वन, राजा टू, राजा थ्री.
येस, ते दाखवलं मगाशी मी, कारण जसं म्हटलं तसं तीन दोन व्हेज आणि एक नॉनव्हेज हॉटेल आहे आणि बरेचसे सेलिब्रिटी स्पेशली इथे आलेले आहेत फक्त लंच डिनरसाठी. सो नक्की तुम्ही पण आलात तर ट्राय करा. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला, कारण कसोल अजून बरंच पुढे गाठायचं आहे आम्हाला. तर चलो भेटूया अजून थोडं पुढे गेल्यानंतर.
तर म्हणजे आता बराच वेळ झाला ट्रॅव्हल करतोय, तर म्हटलं आता मस्त थंडी पण वाढत चाललेली आहे, तर म्हटलं गरमागरम चहाची मजा घेऊया. तर आता आम्ही थांबलेलो आहोत ते कुल्लूला ओट टनलजवळ आणि ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे ते इथे बघू शकतो बॅक साईडला हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या बॅक साईडला जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवतो. का सुंदर व्ह्यू आहे ना, माउंटन्स आहेत आणि ही खाली नदी, व्यास नदी आणि खळखळतं पाणी, अगदी पाण्याचा साऊंड सुद्धा इथपर्यंत ऐकू येतोय. आणि समोर तिथे वरती बघाल ना तर तुम्हाला इथे वणवा दिसेल. वणवा इन the sense तिथे ॲक्च्युली वरती आग दिसते म्हणून म्हटलं वणवा आहे. आणि मून, इथे संध्याकाळी पाच वाजताच मून दिसतो आणि हा असा व्ह्यू आहे. आणि ह्या बरोबर जो व्ह्यू आहे त्याच्याबरोबर बाजूला इथे एक हॉटेल आहे जिथे आम्ही आता टी ब्रेकसाठी थांबलो आहे.
चला तर पुन्हा एकदा आमचा कसोलचा प्रवास सुरू झालेला आहे. टी ब्रेक पण झालेला आहे आणि तुम्ही बाहेर पाहू शकता नाईट व्ह्यू ऑफ कसोल, म्हणजे टुवर्ड्स कसोलला जात असताना आपल्याला हा जो बाहेरचा व्ह्यू आहे तो पाहू शकतो आपण कसा आहे तो.
तर मग म्हणजे येऊन पोचलो आता आम्ही कसोलला आणि आमचं जे हॉटेल आहे ते आहे triple H Hukum's holiday hotel असं याचं नाव आहे हॉटेलचं. आणि इथे पोचण्यासाठी आम्हाला अमृतसर ते कसोल बारा तास लागले, म्हणजे सकाळी साडेआठला निघालेलं ते आता आम्ही बरोबर साडेआठला आमच्या हॉटेलवरती चेक इन केलेलं आहे. आणि जो हॉटेल आहे आणि हॉटेलचा बाहेरचा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला मॉर्निंगला दाखवेन, कारण खूप सुंदर व्ह्यू आहे इकडनं पाहण्यासारखा. तर आता आलो आहे, फ्रेश वगैरे होतो, जेवतो वगैरे आणि झोपतो आणि मग तुम्हाला मी भेटते उद्या सकाळी. चला तर मग गुड नाईट. ओके चला आता म्हणजे मी तुम्हाला जो हॉटेलचा रूम आहे तो दाखवते कसा आहे तो. एंट्री केल्याबरोबर तुम्ही पाहू शकता मस्त स्पेशियस आहे रूम. सामान वगैरे ठेवण्यासाठी सेपरेट सेक्शन आहे, ते मी दाखवेन तुम्हाला. बाहेरच्या बाजूला तिकडे गॅलरी आहे आणि हा संपूर्ण रूम असा आहे. बेड खाली एक्स्ट्रा बेड पण लावला जातो. त्यानंतर हा इथे वॉशरूम आहे, हे इथे कबर्ड आहे, मिरर, हॉट वॉटर कॅटल. त्यानंतर इथे टी व्ही आहे, बसायला सोफा वगैरे आहे, म्हणजे चेअर आहेत. त्यानंतर मग पाण्याच्या बॉटल्स वगैरे आहे. आणि हा वॉशरूम आहे, वॉशरूम पण छान मोठा आहे. हॉट वॉटरची सुविधा असते, चोवीस तास इथे तुम्हाला गरम पाणी मिळतं. त्याचप्रमाणे बाहेरचा व्ह्यू दाखवते कसा आहे तो.
बघू शकतो बाहेरचा व्ह्यू. आणि मेन म्हणजे हीटर आहे रूममध्ये, त्यामुळे थंडी नाही एवढी जाणवत. आणि आता बाहेरचा व्ह्यू बघूया नाईटचा कसा आहे तो. हा बघू शकतो आपण नाईट व्ह्यू. तर मंडळी, हा होता इकडचा ट्रिपल एचचा हा नाईट व्ह्यू विथ हॉटेल. बाहेर तुम्ही बघू शकता बरेचसे हॉटेल्स आहेत तिथे. आणि जो मॉर्निंग व्ह्यू आहे तो मी तुम्हाला सकाळी दाखवते. चला तर मग आता डायरेक्ट भेटते सकाळी. गुड मॉर्निंग मंडळी. सो जसं म्हटलं तसं कसोलमध्ये आहोत आणि हा जिथे आम्ही हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे त्या हॉटेलचा बॅक साईडचा व्ह्यू. आणि जे समोर तुम्हाला जी नदी दिसते ती आहे पार्वती नदी आणि तिथे कॅम्पिंग वगैरे केलं जातं. And see the beauty of nature, मस्त एकदम. जेव्हा डिसेंबर फेबमध्ये पाऊस, सॉरी पाऊस नाही, बर्फ पडतो तेव्हा ही जागा अजून सुंदर असते.